श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन गुरुदेव दत्त. गुरुचरित्र सोळावा अध्याय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतेय नमः. श्री गुरुभ्यो नमः. विनवी शिष्य नामांकित सिद्धांसी असे पुसत, सांगा स्वामी वृत्तांत गुरुचरित्र विस्तारुनी. शिष्य समस्त गेले यात्रेसी, राहिले कोण गुरुपाशी. पुढे करता वर्तली कैसी, विस्तारावे दातारा. ऐकोनी शिष्याची वाणी, संतोष झाले सिद्धमुनी. धन्य धन्य शिष्या शिरोमणी, गुरु भक्ता नामधारका. अविद्या माया सुषुप्तीत निजले होते माझे चित्त, तुझ करिता झाले चेत, ज्ञान ज्योती उदय मज. तुची माझा प्राण सखा, ऐक शिष्या नामधारका. तुझ करिता जोडल सुखा, गुरुचरित्र आठवले. अज्ञान तिमिर उष्णांत, पिडोनी आलो कष्टरत. सुधामृत सागरांत तुवा माते लोटिले. तुवा केले उपकारासी, संतुष्ट झालो मानसी. पुत्र पौत्री तू नांदसी, दैन्य नाही तुझे घरी. गुरु कृपेचा तू बाळक, तुझ मानिती सकळ लोक. संदेह न करी घे भाक, अष्टचर्य दांदसी. गुरुचरित्र कामधेनु सांगेन तुझ विस्तारुनी. श्री गुरु राहिले गौप्य होऊनी, वैजनाथ सन्निधेसी. समस्त शिष्य तीर्थेसी, स्वामी निरोपे गेले परियसी. होतो आपण गुरुपाशी, सेवा करिता अनुक्रमे. संवत्सर एकतया स्थानी, होते गौप्य श्री गुरुमुनी. अंबा आरोग्य भवानी, स्नान बरवे मनोहर. असता तेथे वर्तमानी, आला ब्राह्मण एक मुनी. श्री गुरु ते देखोनी, नमन करी भक्तिभावे. माथा ठेवणी चरणावरी, स्तोत्र करी पोरपरी. स्वामी माते तारी तारी, अज्ञान सागरी बुडालो. तप करतो बहु दिवस, स्थिर नव्हे गा मानस. याची कारणे ज्ञानास, न दिसे मार्ग आपणा ते. ज्ञानाविने तापसा, वृथा होती सायास. तुम्हा देखती मानसा, हर्ष जाहला आजी मज. गुरुची सेवा बहुत दिवस केली नाही सायासे. याची कारणे मानस स्थिर नव्हे स्वामिया. तू तारक विश्वासी, जगद्गुरु तुची होसी. उपदेश करावा आम्हासी, ज्ञान होय त्वरितेसी. ऐकोनी मुनीचे वचन, श्री गुरु पुस्ती हासून. जाहलासी तू केवी मुनी, गुरुवेन सांगे मज. ऐसे म्हणता श्री गुरुमूर्ती, मुनीच्या डोळा अश्रुपाती. दुःख दाटले अपरिमिती, ऐक स्वामी गुरुराया. गुरु होता आपणासी एक, अतिनिष्ठुर त्यांचे वाक्य. माते गांजिले अनेक, अकृत्य सेवा सांगे मज. न सांगे वेदशास्त्र आपण, तर्क भाष्यादी व्याकरण. म्हणे तुझे अंतःकरण स्थिर नव्हे अद्यापि. म्हणून सांगे अनेक काही, आपुले मन स्थिर नाही. करी त्याचे बोलवाई, अनेक कोप करी मज. येणे परी बहुत दिवशी, होतो तया गुरुपाशी. बोले माते निष्ठुरतेशी, कोपोनी आलो तयावरी. ऐकोनी तयांचे वचन, श्री गुरुमूर्ती हास्य वदन. म्हणती ऐके ब्राह्मण, आत्मघातकी तुची होसी. एखादा मूर्ख आपुले घरी, मळ विसर्जी देव्हारी. आपुले अष्टद्रोह असे परी, म्हणून सांगे सकळिका.
तुझे तैसे अंतःकरण आपुले नासिक छेदून पुढील्या ते अपशकुन करुणी राहसी तुचे एक. न विचारिसी आपुले गुण तू ते कैचे होय ज्ञान. गुरुद्रोही तुची जाण अल्पबुद्धी परियेसा. आपुले गुरुचे गुणदोष सदा उच्चार करीसी हर्षे. ज्ञान कैचे होय मानस स्थिर होय केवी आता. जवळी असता निधानू का हिंडावे रानो रानू. गुरु असता कामधेनू वंचुनी आलासी आम्हा जवळी. गुरुद्रोही कवन नर त्यासी नाही इह पर. ज्ञान कैचे होय पुरे तया दिवांधकासी. जो जाणे गुरुची सोय त्यासी सर्व ज्ञान होय. वेदशास्त्र सर्व होय गुरु संतुष्ट होताची. संतुष्ट विता श्री गुरुसी अष्टोसिद्धी आपुले वशी. क्षण न लागता परियसी वेदशास्त्र त्यासी साध्य. ऐकोनी श्री गुरुचे वचन माथा श्री गुरुचरणी ठेवून विनवितसे कर जोडून करुणा वचने करुनिया. जय जया जगद्गुरु निर्गुण तू निर्विकारू ज्ञानसागर अपरंपर उद्धारावे आपणाते. अज्ञान माया वेष्टोन नेने गुरु कैसा कवन सांगा स्वामी प्रकाशोन ज्ञान होय आपणासी. कैसा गुरु ओळखावा केवणे परी आहे सेवा प्रकाश करुणी सांगावा. विश्ववंद्य गुरुमूर्ती जेणे माझे मन स्थिरू होऊनी ओळखे सोय गुरु तैसा करणे उपकारू म्हणून चरणी लागला. करुणा वचन ऐकोने श्री गुरुनाथ संतोषोनी सांगता ती विस्तारोनी गुरु सेवा विधान. श्री गुरु म्हणती ऐक मुनी गुरु म्हणजे जनक जननी उपदेश करता आहे कोणी तोची जाण परम गुरु. गुरु विरंची हर जाण स्वरूप तोची नारायण मन करुणी निर्वाण सेवा करावी भक्तीने. यदार्थी कथा एक सांगो आम्ही तत्पर ऐक. आदी पूर्वी असे निक गुरु सेवा भक्ती भावे. द्वापारांती परियसी विप्र एक धम्य ऋषी तिघे शिष्य होते त्यासी वेदाभ्यास करावया. एक आरुणी पांचाळ दुसरा बैद केवळ तिसरा उपमन्यू बाळ सेवा करीती विद्ये लागी. पूर्वी गुरुची ऐसी रीती शिष्या करवी सेवा घेती अंतःकरण त्यांचे पाहती निर्वाणवरी शिष्यांचे. पाहोनिय अंतःकरण असे भक्ती निर्वाण कृपा करीती तक्षण मनकामना पुरविती. ऐसा धावून मुनी भला तया अरुणी पांचाळा एके दिवशी निरोपी दिला ऐक द्विज एका चित्ते. शिष्यासी म्हणे धौम्य मुनी आजी तुवा जाऊन राणी वृत्तीसी न्यावे तटाक पाणी जवरी होय तृप्त भूमी. असे वृत्ती तळे खाली तेथे पेरली असे साळी तेथे नेऊनी उदक घाली. शीघ्र म्हणे शिष्यासी ऐसा गुरुचा निरोप घेता गेला शिष्य धावत तटाक असे पाहता कालवा थोर वाहत जेथे उदक असे वाहत अति दरारा गरजत वृत्तीभूमी उन्नत उदक केवी चढो पायी. म्हणे आता काय करू कोपतील माते श्री गुरु उदक जातसे दरारू केवी बांधू म्हणतसे. आणून या शिळा दगड बांधिता जाहला उदका आड पाणी जातसे धडाड जाती पाषाण वाहोनिया. प्रयत्ना करी नाना परी काही केलिया न चढे वारी म्हणे देवा श्री हरी काय करू म्हणतसे. मग मनी विचार करीस गुरूंचे शेती न चढे वारी प्राण त्यजीन निर्धारी गुरुचे वृत्ती निमित्त निश्चय करुणी मानसी मनी ध्यायी श्री गुरुसी म्हणे आता उपायासी योजनी यत्न करावा.
घालिता उदक प्रवाहंत जाती पाषाण वाहत आपण आड पडो म्हणत निर्धारिले तयावेळी. दोन्ही हाती धरी दरडी पाय टेकी दुसरीकडे झाला आपण उदका आड म्हणे श्री गुरु सीध्या तसे. ऐसा शिष्य शिरोमणी निर्वाण मन करिता क्षणी वृत्तीकडे गेले पाणी प्रवाहाचे अर्ध देखा. अर्ध पाणी जैसे तैसे वाहत असे नित्य सरिसे तयामध्ये शिष्य संतोषे बुडाला असे अवधारा. ऐसा शिष्य तया स्थानी बुडाला असे प्रवाह पाणी गुरुची वृत्ती झाली धनी उदक पूर्ण परियसा. त्याचा गुरु धौम्य मुनी विचार करी आपुले मनी दिवस गेला अस्तमानी अद्यापि शिष्य नये म्हणे. ऐसे आपण विचारित गेला आपुले वृत्तीत झाले असे उदक बहुत न देखे शिष्य तया स्थानी. म्हणे शिष्या काय झाले किंवा भक्षिले व्याघ्र व्याळे उदका निमित्त कष्ट केले कोठे असे म्हणत असे. ऐसे नमनी विचारित उंच स्वरे पाचारित अरे शिष्या सखया म्हणत प्रेम भावे बोलावी. येणे परी करुणावचनी पाचारितसे धौम्य मुनी शब्द पडे शिष्यकानी तेथून मग निघाला. येवोन या श्री गुरुसी नमन केले भावेसी धौम्य मुनी महामहर्षी आलिंगोनी आश्वासिले. वर दिदला तयावेळी ऐक शिष्यास्तोम मौळी तुते विद्या आली सकळी वेदशास्त्रादी व्याकरण. ऐसे म्हणता तत्क्षणी झाला विद्यावंत ज्ञानी लागतसे गुरुचरणी भक्तिभावे करुनिया. कृपानिधी धौम्य मुनी आपुले आश्रमाने येऊनी निरोप दिला संतोषनी विवाहादी आता करी म्हणे. निरोप घेऊन शिष्य राणा गेला आपुले स्थाना अनेक दोघे शिष्य जाना होते तया गुरुजवळी. दुसरा शिष्य बैद जाना गुरुची करी शुश्रूषपणा त्याचे पहावया अंतःकरणा धौम्य गुरु म्हणतसे. धौम्य म्हणे शिष्याशी सांगेन एक तुझसी तुवा जाऊनी अहर्निशी वृत्ती आमुची रक्षिजे. रक्षुनिया वृत्तीसी आणावे धान्य घरासी. ऐसे म्हणता महाहर्षी गेला तया वृत्तीकडे. वृत्ती पिके जवरी अहोरात्री कष्ट करी राशी होता अवसरी आला आपुले गुरुपाशी. सांगता झाला श्री गुरुसी म्हणे व्रीही भरले राशी आता आणावे घरासी काय निरोप म्हणत असे. मग म्हणे धौम्य मुनी बारे शिष्या शिरोमणी कष्ट केले बहुत राणी आता धान्य आणावे. म्हणून देती एक गाडा तया जुंपोनी एक रेडा गुरु म्हणे जावे पुढा शीघ्र यावे म्हणत असे. एकीकडे जुंपी रेडा आपण ओढी दुसरीकडे येणे परी घेऊन गाडा आला तया वृत्ती जवळी. दोन्ही खंडी साळीसी भरी शिष्य गाडियासी एकीकडे रेडियासी जुंपोनी ओढी आपण देखा. रेडा चाले शीघ्रेसी आपण नये तया सरसी मग आपुले कंठासी बांधिता झाला जु देखा. सत्राने तया सरसी चालत आला मार्गासी रुतला रेडा चिखलेसी आपुले गळा ओढी तसे. चिखली रुतला रेडा म्हणून चिंता करी बहुमनी आपण ओढी सत्रानी गळा फास पडे जैसा. सोडोनी या रेडियासी काढिले शिष्य गाडियासी ओढिता आपुले गळा फासी पडुनी प्राण त्यजू पाय.
इतुके होता निर्वाणी सन्मुख पातला धौम्य मुनी. त्या शिष्या ते पाहुनी नैनी कृपा अधिक उपजली. सोडून या शिष्या ते आलिंगोनी करुणा भरिते वर दिला अभिमते संपन्न होसी वेदशास्त्री. वर देता तक्षणीसी सर्व विद्या आली त्यासी. निरोप घेऊन या घरासी गेला शिष्य परियसा. तिसरा शिष्य उपमन्यू सेवेविषयी महानिपुण गुरुची सेवा शुश्रूषण बहुत करी परियसा. त्याची व्हावा बहुत आहार म्हणून विद्या नोहे स्थिर. त्यासी विचार करीत तो गुरु याते करावा उपाय एक. त्यासी म्हणे धौम्य मुनी तुझ सांगतो म्हणून नित्य गुरे नेऊन राणी रक्षण करी तृणचारे. ऐसे म्हणता गुरु म्हणे नमन करी त्यांचे चरणी. गुरे नेऊन या राणी चारवीत बहुअस. क्षुधा लागता आपणासी शीघ्र आणिली घरासी. कोपे गुरु तयासी म्हणे शीघ्र येतो स्वीकारे. सूर्य जाय अस्तमाने तवरी राखी गुरे राणी. येणे परी प्रतिदिनी वर्तावे तुवा म्हणतसे. अंगीकारुनी शिष्य राणा गुरे घेऊनी गेला राणा. शूद्राकांत होऊनी जाना चिंतितसे श्री गुरुसी. सरती गुरे नदी तीरी आपण तेथे स्नान करी. तया जवळी घरे चारी असती अविप्राश्रम तेथे. जाऊन या तया स्थाना भिक्षा मागे परिपूर्ण भोजन करी सावधान. गोधन रक्षी येणे परी येणे परी प्रति दिवशी रक्षुनी आणि गुरे निशी वर्तता ऐसे एरे दिवशी पुसता झाला धौम्य मुनी. गुरु म्हणे शिष्यासी तू नित्य उपवासी तुझा देह पुष्टीसी कवने परी होतसे. ऐकोनी श्री गुरूंचे वचन सांगे शिष्योपमन्य भिक्षा करीतो प्रतिदिनी विप्रांघरी तेथे देखा. भोजन करून या प्रतिदिवशी गुरे घेऊन येतो निशी. श्री गुरु म्हणती तयासी आम्हा सोडून केवी मुक्ती. भिक्षा मागोनी घरासी आणोनी द्यावी प्रतिदिवशी. मागुती जावे गुरांपाशी घेऊन यावे निशी काळी. गुरु निरोपी एरे दिवशी गुरे घेऊन रानासी मागे भिक्षा नित्य जैसी नेऊन दिधली घरांत. घरी त्यासी भोजन कधी नव्हे परिपूर्ण. पुनरपी जाई तया स्थाना भिक्षा करुनी जेवित असे. नित्य भिक्षा वेळा दोन्ही पहिली भिक्षा देऊनी सदनी दुसरी आपण भक्षुनी काळ ऐसा कंठी तसे. येणे परी किंचित काळ वर्तता झाला महास्थूळ. एके दिवशी गुरु कृपाळ पुसत असे शिष्याते. शिष्य सांगे वृत्तांत जेणे आपुली क्षुधा क्षमता नित्य भिक्षा मागत वेळ दोन्ही म्हणत असे. एक वेळ घरासी आणून देतो प्रतिदिवशी भिक्षा दुसरे खेपेसी करीतो भोजन आपण. ऐसे म्हणता धौम्य मुनी तया शिष्यावरी कोपोनी म्हणे भिक्षा वेळ दोन्ही आणूनी घरी देई पा. गुरु निरोप जेणे परी दोन्ही भिक्षा आणूनी घरी देता जाहला प्रीती करी मनी क्लेश न करीच. गुरे सहित रानात असे शिष्य शूद्राक्रांत गोवत्स होते स्तन पित देखता झाला तयासी. स्तन पिता वासुरासी उच्छिष्ट पगळे संधीसी वाया जाते भूमीसी म्हणून आपण जवळी गेला. आपण असे शूद्राक्रांत म्हणून गेला धावत पसरून या दोन्ही हात धरी उच्छिष्ट क्षीर देखा. ऐसे क्षीरपान करी घेऊन आपुले उदर भरी दोन्ही वेळ भिक्षा घरी देतसे भाऊभक्तीने. अधिक पुष्टप जाहला त्याने म्हणे गुरु अवलोकून पहा हो याचे शरीर लक्षण कैसा स्थूळ होतसे. मागुती पुसे तयासी कवने परी पुष्ट होसी सांगे आपुले वृत्तांतासी उच्छिष्ट क्षीरपान करीतो. ऐकोनी म्हणे शिष्यासी मतिहीन होय उच्छिष्टेशसी.
दोष असे बहु असी भक्षू नको आजीचेनी. भक्षू नको म्हणे गुरु नित्य नाही तया आहारू. दुसऱ्या दिवशी म्हणे एरू काय करू म्हणतसे. येणे परी गुरु सहित जात होता रानांत गळत होते क्षीर बहुत. एका रुईचे झाडासी म्हणे बरवे असे क्षीर उच्छिष्ट नव्हे निर्धार. पान करू धनीवर म्हणून तेथे बैसला. पाने तोडून कुसरी तयामध्ये क्षीर भरी घेत होता धनीवरी तव भरिले अक्षियांत. तेने गेले नेत्र दोन्ही हिंडत असे रानवनी. गुरे न दिसती नैनी म्हणून चिंता करीत असे. नाही अक्षीहीन करीत असे चिंता गोधना. गुरे पाहू जाता राना पडिला एका आडांत. पडोन या आडांत चिंता करीतो अत्यंत. आता गुरे गेली सत्य बोल गुरुचा आला मज. पिढीला शिष्य त्या स्थानी दिवस गेला अस्तमाने. चिंता करी धौम्य मुनी अजूनी शिष्य नाही येची का म्हणून गेला रानासी. देखे तेथे गोधनासी शिष्य नाही म्हणून क्लेशी दीर्घस्वरे पाचारी. पाचारिता धौम्य मुनी ध्वनी पडला शिष्यकानी. प्रत्युत्तर देता क्षणी जवळी गेला कृपाळू. ऐकोन या वृत्तांत उपजे कृपा अत्यंत. अश्विनी देवास्तवी म्हणत निरोप दिला तये वेळी. निरोप देता तये क्षणी अश्विनी देवता ध्याय मनी. दृष्टीत आली दोन्ही नयनी आला श्री गुरु सन्मुखेसी. येऊन श्री गुरुसी नमन केले भक्तीसी स्तुती केली बहुवसी शिष्योत्तमे तये वेळी. संतोषोनी धौम्य मुनी तया शिष्या आलिंगोनी म्हणे शिष्या शिरोमणे तुष्टमल तुझ्या भक्तीसी. प्रसन्न होऊन शिष्यासी हस्तस्पर्श मस्तकेसी वेदशास्त्रादी तक्षणेसी आली तया शिष्या ते. गुरु म्हणे शिष्यासी जावे आपुले घरासी विवाहादी करुनी सुखेसी नांदत ऐसे म्हणत असे. होईल तुझी बहुत कीर्ती शिष्य होतील तुझ अत्यंती उत्तंक नाम विख्याती शिष्य तुझा परियसी. तोची तुझा दक्षिणेसी अनिल कुंडले परियसी जिंकोनी शेषाशी कीर्तिवंत होईल. जन्मे जयरायासी तोच करील उपदेशी मारविल समस्त सर्पांसी याग करुनी परियेसा. तोची उत्तंक जाऊन पुढ केला सर्पयज्ञ जन्मजया ते प्रेरून समस्त सर्प मारविले. ख्याती झाली त्रिभुवनांत तक्षक आणिला इंद्रासहित गुरुकृपेचं सामर्थ्य ऐसे ऐसे परियेसा. जो नर असेल गुरुदूषक त्यासी कैचा परलोक अंती होय कुंभीपाक गुरुद्रोह पातक्यासी. संतुष्ट सकरिता गुरुसी काय न साधे तयासी वेदशास्त्र तयासी लाघी क्षण न लगता. ऐसे तू जाणोनी मानसी वृथा हिंडसी अविद्येसी जावे आपुले गुरुपाशी तोची तुझ तारील सत्य. त्याचे मन संतुष्ट नविता तुझा मंत्र साध्य तत्वत्ता मन करोनी सुनिश्चिता त्वरित जाई म्हणितले. ऐसा श्री गुरु निरोप देता विप्र झाला अतिज्ञाता चरणावरी ठेवूनी माथा विनवितसे तया वेळी. जय जया गुरुमूर्ती तुची साधन परमार्थी माते निरोपिले प्रीती तत्वबोध कृपेने. गुरुद्रोही आपण सत्य अपराध घडले मज बहुत गुरुचे दुखविले चित्त आता केवी संतुष्ट व्हावे. सुवर्णादी लोह सकळ भिन्न होता सांदवेल भिन्न होता मुक्ता फळ केवी पुन्हा ऐक्य होय. अंतःकरण भिन्न होता प्रयास असे ऐक्य करिता ऐसे माझे मन पतित काय उपयोग जीवनी. ऐसे शरीर माझे द्रोही काय उपयोग वाचुनी पाही जीवित्वाची वासना नाही प्राण त्यजीन गुरुप्रती. ऐसे परी श्री गुरुसी विनवितो ब्राह्मण हर्षी नमुने निघे वैराग्यसी निश्चय केला प्राण त्यजू.
अनुतप्त झाला तो ब्राह्मण, निर्मळ झाले अंतःकरण. अग्नी लागता जैसे तृण, भस्म होय तत्क्षणी. जैसा कापूर राशीशी वन्ही लागता परियसी, जळोनी जाय त्वरितेसी, तैसे तयासी झाले. या कारणे पापासी अनुतप्त होता मानसी, क्षालन होय त्वरितेसी, शतजन्मीचे पाप जाय. निर्वाण रूपे द्विजवर निघाला त्यजू कलेवर. ओळखोनी या जगद्गुरु पाचारिती तयावेळी. बोलावोनी ब्राह्मणासी निरोप देती कृपेसी, न करी चिंता तू मानसी, गेले तुझे दुरित दोष. वैराग्य उपजले तुझ्या मने, दुष्कृत्य गेले जळूनी. एक चित्ते करुणे मने समरे आपुले गुरुचरण. तये वेळी श्री गुरूंचे नमन केले चरणासी. जगद्गुरु तुची होसी त्रिमूर्तीचा अवतार. तुझी कृपा होय जरी पापे कैची या शरीरी, उदय होता भास्करी अंधकार राहे केवी. ऐसे परी श्री गुरुसी स्तुती करीतो भक्तीसी, रोमांचळ उठती हर्षी सदादित कंठ झाला. निर्मळ मानसी तया वेळी माथा ठेवी चरण कमळी, विनवितसे करुणा बहाळी. म्हणे तारी तारी श्री गुरुमूर्ती. निर्वाण देखोनी अंतःकरण प्रसन्न झाला श्री गुरु आपण. मस्तकी ठेवी ती कर दक्षिण तया ब्राह्मणासी परियसा. परिस म्हणता लोगा लोहासी सुवर्ण होय बावन कशी, तैसे तया द्विजवरासी ज्ञान झाले परियसा. वेदशास्त्रादी तात्काळी मंत्रशास्त्री आली सकळी, प्रसन्न झाला चंद्रमौळी. काय सांगू दैव त्या द्विजाचे. आनंद झाला ब्राह्मणासी. श्री गुरु निरोपिती तयासी, आमुचे वाक्य तू परियसी, जाय त्वरित आपुले गुरुपाशी. जावो निया गुरुपाशी नमन करी भावेसी, संतोष होईल भरवसी, तोची आपण सत्यमानी. ऐसे परी श्री गुरुमूर्ती तया ब्राह्मण संभाषिती, निरोप घेऊन या त्वरिती गेला आपुल्या गुरुपाशी. निरोप देऊनी ब्राह्मणासी श्री गुरु निघाले परियसी, भिल्लवडी ग्रामासी आले भुवनेश्वरी सन्निध. कृष्णा पश्चिम तटाकेसी औदुंबर वृक्ष परियसी, श्री गुरु राहिले गुप्तेसी एक चित्ते परियसा. सिद्ध म्हणे नामधारकासी राहिले श्री गुरु भिल्लवडीसी, महिमा झाली बहुवसी प्रख्यात तुझ सांगेन. म्हणून सरस्वती गंगाधर सांगे गुरुचरित्र विस्तार, ऐकता होय मनोहर सकळाभिष्टे साधती. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरे श्री नरसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे गुरु शुश्रूषण महात्म्य वर्णनम नाम षोडशोऽध्याय. श्री दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.